सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय अण्णा, जय फकीरा. मी मास संघटनेचा अध्यक्ष राजाबाई सूर्यवंशी. आज अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि या आनंदाच्या दिवसानिमित्त सकल मातंग समाजाच्या वतीने आणि मास संघटनेच्या वतीने महाराष्ट्रातील तमाम सामाजिक कार्यकर्त्यांना व सामाजिक संघटनेच्या नेत्यांना विनंती करण्यात येत आहे की आज या ठिकाणी विधान परिषदेवर श्री अमितजी गोरखे यांची निवड झाली आणि समस्त मातंग समाजामध्ये हर्ष उल्हासाचं वातावरण आहे. या ठिकाणी मी सर्व समाजाच्या सामाजिक संघटनेच्या अध्यक्षांना, कार्यकर्त्यांना, नेत्यांना अशी विनंती करेन की कदाचित मातंग समाजाचा सुवर्णकाळ सुरू झालेला आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्या पाहिजे त्या पद्धतीचे प्रतिनिधित्व आपण वेगवेगळ्या पक्षश्रेष्ठीला सांगून येणाऱ्या विधानसभेमध्ये मा मातंग समाजाला त्याच्या लोकसंख्येप्रमाणे प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे अशी मागणी प्रत्येक जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी, संघटनेनी आपापल्या जवळपासचे असणारे आमदार किंवा पक्षश्रेष्ठी यांच्याकडे विनंती करावी की येणाऱ्या विधानसभेमध्ये जास्तीत जास्त मातंग समाजाला प्राधान्य देण्यात यावं. दुसरी गोष्ट म्हणजे गेल्या कित्येक वर्षापासून साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी वेगवेगळ्या संघटनेने, वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी अनेक वेळा आंदोलनं, मोर्चे केलेले आहेत, परंतु त्याची दखल घेतली गेली नाही. यावेळेला लोकसभेमध्ये निवडून आलेले जे काही खासदार आहेत, जे आपल्या आपापल्या जिल्ह्यामधले असतील, त्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना, संघटनेच्या अध्यक्षांना, नेत्यांना, राजकीय नेत्यांना मी विनंती करेन की आपल्या संपर्कात असणारे आपल्या जिल्ह्याचे खासदार यांना एक निवेदन देऊन की साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी आपण संसद भवनामध्ये शिफारस करावी किंवा आवाज उठवावा. यासाठी मी तमाम मातंग समाजाला आणि अण्णाभाऊ साठे प्रेमींना विनंती करेन की आपल्या संपर्कात असणाऱ्या आपल्या जिल्ह्यातील खासदारांना निवेदन देऊन ही विनंती करावी की साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय अण्णा, जय फकीर.